मित्रांनो, या शेवग्याच्या झाडावर आपण शेवग्याच्या शेंगा पाहू शकता. पूर्ण शेवग्याचं झाड शेवग्यांच्या शेंग्याने भरलेलं आहे. बापरे, शेवग्याच्या शेंगा शेंगा दिसत आहेत आपल्याला इथे.
आई काय आणला कडवा पावटा?
साऱ्यात जाऊन आलास?
हो हो, साऱ्याच जातो.
मग साऱ्यात जाता?
तर मित्रांनो आता आम्ही साऱ्याच जात आहोत. इथे गौलाशी आलेलो आहोत. बघूया काय कडव्या पावट्याच्या काय शेंगा झाल्यात काय बघायच्या आहेत, तर त्यासाठी आता आम्ही जात आहोत. आई आहे पाठी, तर चला आता जाऊया.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
इथे चिंच पाहू शकता, सगळ्या चिंच आता पिकलेल्या आहेत. वरती चढून हलवल्या ना तर बऱ्याच भेटतील. हे बघा इथे जवळजवळ पण दिसतात, पिकलेल्या चिंच आहेत. आणि इथे पण आहे काय, हे काय हे बघा, फोडल्यानंतर पाहू शकता अशी चिंच आहे. आतमध्ये चांगली असते मीठ लावून खायला. मित्रांनो इथे एक बोर आहे, हे बघा. हा बघा, हा आत्ताच माझ्यासमोर एक चांगला पडला, चांगला बोर आहे, पिकलेला आहे. पण वरती जाऊन चढून हलवली ना तर बरीच बरीच बोरं पडतील खाली. इथे बाकीची पडलेली आहेत तिथे आहे बघा, पण ते कसे असेल काय माहीत नाही, खराब असेल ते घ्यायला नको. आणि माझ्यासमोर हा एक पडला ना, तो मी घेतला. कडव्या पावट्याच्या शेतीचा पूर्ण हा एरिया आपण पाहू शकता. हा कुठला एरिया? हा गवल, गवल ना. आता गवलाशी आलो रे बघा, सगळी कडव्या पावट्याची शेती आहे, भारी वाटते एकदम. अजून कडव्या पावट्याच्या शेंगा झाल्या नाहीत ना, पंधरा वीस दिवसात चांगल्या मजबूत फुलतील सगळं अजून. हा
हा कडवा हाय.
हा कडवा आहे ना, कडवा उशीर आहे काय बघा, भारी वाटतं ना सगळी हिरवळ बघून. अजून एका महिन्याभरात ते चांगल्या फुलतील त्या शेंगा. शिमग्याला कदाचित माझा यायचा प्लान आहे, तर तेव्हा आपण परत तिथे येऊन ब्लॉग करूया. आता आम्ही साऱ्यात जात होतो पुढे, आमचं शेत आहे ना तिकडे जात आहोत. ह्या साईडला सुद्धा आहेत, पण इकडे कुंपण घातलेले आहे. बघा आंब्याला मोहर बघा, भारी रे. हा बघा मोहर, मस्त मोहर फुटलाय, इथे पण आहे. तर मित्रांनो फायनली आता आपण आमच्या शेताजवळ आलेलो आहोत. हा आमच्या इथलं साऱ्यातलं शेत आहे आणि हा अर्धा भागात कुडीत आहे, अर्ध्या भागात कडवा पाटो लावलेले आहेत.
कुडदाच्या शेंगा अजून तयार नाही झाल्या बघा, ह्या कुडदाच्या शेंगा आहेत, बारीक आहेत अजून. ह्या कुडीत कधी तयार होणार? कुडीत तयार कधी होईल?
हा तर झाड आहे बहुतेक.
झालंय? म्हणजे शेंगा बारीक आहेत ना. हे बघा, ह्या कडव्या पोटाच्या शेंगा त्या रापून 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 घ्याव्या लागतात.
ठिणग्यात ठिणग्यात
जर तयार असतील त्याच घेणार.
ठिणग्यात हो, ठिणग्यात हो हो.
हे बघा, असे धड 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 तयार होतात. इथे कसं माहीत आहे का, आलटून पालटून आलटून पालटून शेती केली जाते. म्हणजे एका वर्षात दोन शेत्या केल्या जातात, भाताची आणि नंतर मग भात सगळं काढून झाल्यानंतर मग ताबडतोब त्याच्यानंतर भाताची मळणी वगैरे झाल्यानंतर त्याच्यामध्ये कडवे पावटे पेरतात. तर असे आलटून पालटून शेती असतात. फक्त मे महिन्यात थोडासा एक महिना फक्त खाली असतो, कारण का तेव्हा इथे भाजवण वगैरे करायला लागतं, डाळ भाजवण. मग मे महिन्यात डाळ भाजवण झाली की मग बरोबर मेच्या पंचवीसला रोहिणी निघतात, तेव्हा पेरं करतात आणि मग पुढे भा पुढे भाताची प्रोसेस तयार असते, भात लावणीची. तर ते भाताचं पेरणी करता येते. हे बघा, इथे पण पाहू शकता बऱ्याच अशा शेंगा तयार झालेल्या आहेत. आजच्या संध्याकाळच्या भाजीची सोय झालेली आहे. हे बघा, फुलं आहेत, ह्या त्या कडव्याचा फूल आहे, त्यानंतर मग शेंग तयार होतो. काय काय सुकले आपण.
काय सुकल्यात.
हे बघा, ही सुकलेली आहे. मग ते वालाचे सुकल्यानंतर त्याचं वाल वालाचे मग मग सुकलेले ते कडवं पाट असतात ते तयार करतात. ते सुकले की ते सुकल्यानंतर त्याची भाजी भाजी करतात. ते आपण वर्षाचे बारा महिने वापरू शकतो. आहे झाल्यात, बऱ्यापैकी झाल्यात, मला वाटलं झाले नसतील.
नाचणी भात लावता हो ना,
हां,
तेव्हा लावायचं हे ते बांधाच पावटं, तेव्हा ते लवकर होतात.
अच्छा, हे बांधाचं पा या बांधाला आहे ना सगळे पावटे आहेत, हे सगळे आहेत ना, हे साईडून साईडून सगळे पावटे आहेत आणि मध्ये आहेत ते कडवे आहेत. आणि पावटं लवकर होतात. मध्ये बघा कलकाच्या कामट्या बिमट्या उभ्या केलेल्या आहेत. तर त्या सगळ्या त्या कशासाठी माहिती आहे का, ती जी वेल असते ना, हे बघा, ती वेल त्याला वरती धरून या-, येण्यासाठी त्याला आधार म्हणून कलकाच्या कामट्यामध्ये पण लावून ठेवल्यात. मध्ये खूपच फुललं आहे, या भागात लय फुललं आहे.
अरे फुलं आहे.
तर कसं काय मध्ये इकडे कमी इकडे कमी आहे.
हा बाबा जाळसा,
हां हां, अच्छा, त्याच्यामुळे.
हा जाळसा भाजावून
हां, हा भाजणीचा डाळ आहे, त्याच्यामुळे बघा कसं मस्तपैकी, म्हणजे खत टाकायची गरज नाही, त्यामुळे मस्त मध्ये फुललं आहे. इथला दोन भाग तुम्ही बघू शकता, हा एकच शेत आहे पण इथे जरा कमी आहे आणि इकडे जरा जास्त फुललेलं आहे.
जर त्या शेताला जर भाज म्हणजे त्याची भाजवण केली ना तर मशागत चांगली होते. आता मे महिन्याच्या आसपास पूर्ण उल उलगडणार ना, म्हणजे ही खलाटी खावणार ना. हां, मग त्याच्यानंतर हा इथला एवढा भाग आहे ना दाळसा म्हणून भाजणार तो आम्ही, आणि नंतर मग पूर्ण शेताला त्याची भातासाठी पुढची लावणी लावणीसाठी दाळसा भाजणार. चला, इथे आमच्या शेताची हद्द संपते. हे बघा, इथे तुरी आहेत, तुरी पण झाल्या. कवळी तूर तूर खायला बरी मस्त वाटते ना.
आज ही आज शांग कुठं आहे आज अंदून पाऊस शेंगा नाही आम्ही कधी नेल्या.
हा, पहिल्यांदा झालीस?
मग पहिल्यांदाच आलाय आज
हां हां
बघायला. हे न हे बाबू न हे हे कडव्याचे हात, हे ह्या ह्या कडव्याचे हात.
हां
त्या नाही ना पावटा तर ते हे कडवा घातलेला.
हां
हे हे हे
हां. पण बांधायला थोडा पावटाच आहे ना,
अरे हे पण बांधाचाच आहे.
पण हा क हा हा कडवा आहे.
हम्म हा तर सांगताय ना, हे कंदी घातलेलं कडवं, पहिले कडवं घातलेलं हे नाही पावटा जगला तर ते कडवं घातलेलं हे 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 हे
हां हां हां. मग ते झालं बरं.
हम्म.
मग तिकडचा पावटा होता ना बांधाचा मगाचा,
तो सगळा पावटा.
मग पावटा पहिला तयार होता ना.
हम्म ते हे पहिलंच घातलेलं ना सगळं
हां, त्यामुळे हां त्याच्या आधी घातलेले.
तेव्हा तर लगेच तयार झालं शेंग.
पहिलं म्हणजे ते भाताची कापणी होती तेव्हा पेरून ठेवले की काय?
हम्म भाताची कापणी तेव्हा हे घातलेलं.
हां, तेव्हा तेव्हा झालं ते.
तेव्हा काय शिरासारखा शनपा नाही.
कुठे जातोस?
ह्या आता वाटला वाटलाच जमवता आपला जेवढी हदा आहे तेवढी.
हां.
हा गेलाय बघ कुठं. हा बघ सांगाडा किती काय मांजलाय पण काय बाजलाय मांजतच गेला तो.
शिमग्यात शिमग्यात बाजल तो.
गेला येशील ना
हो.
तर मित्रांनो, आईने एवढ्या शेंगा आता इथे टिपलेल्या आहेत. आता आम्ही जात आहोत दुसऱ्या शेतावर.
तर मित्रांनो, आता आम्ही दुसऱ्या शेतात आलो आहोत. इथे आई अर्धनी करते. कोणाचा शेत आई घेतला आज अर्धनी करायला? अर्धनी करायला कोणाचा आहे? आपला साधे बाबांचा ना?
अरे बाबा
हां, तर त्यांचा हा शेत अर्धनी आई करायला घेतला आहे. तर त्या शेतात आपण पाहू शकता इथे सुद्धा कडवे पावटे पेरलेले आहेत. मध्ये तुरी पण आहेत.
ते बघा तिथे आई शेतात शेंगा काढते क- कडव्या पावट्याच्या. आणि वरती पाहू शकता आमचं गाव आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, बरोबर डोंगराच्या माथ्यावर आमचं गाव आहे. आणि मित्रांनो या साईडचा डोंगर पाहायला गेलात ना, इथे बघा इकडे इकडचा डोंगर बघा. जर आधीच्या ब्लॉग मी बनवला तर तुम्ही जाऊन पाहू शकता. त्या डोंगरावर बाबा आणि मी जाऊन आलो होतो. डोंगराची ट्रेक केलेली आहे. म्हणजे आमचे कलमं बघण्या बघण्यासाठी आम्ही गेलो होतो. कल्पना किती मोहर आला आहे, तर त्या डोंगरावर आम्ही गेलो होतो. आणि आज झालो इथे साऱ्यामध्ये, तर त्यानिमित्ताने म्हटलं तुम्हाला इथला नजारा दाखवूया. हा पूर्ण खलाटीचा एरिया, जिथे कडव्या पावट्याची शेती आणि भात शेती होत असते. इथे एक नारळाचं झाड आहे, आपण पाहू शकता. सुवर्णाचे घरटे आहेत वरती, बरेच घरटे आहेत. हे बघा इकडे दोन आहेत, खालच्या साईडला पण बरेच आहेत. हे बघा ह्या साईडला पण बरेच आहेत. पूर्ण नारळाचं झाड सुवर्णीच्या घरट्याने भरलेलं आहे. मित्रांनो आता आपण शंकर ओरबे यांच्या शेतात जात आहोत. बघा पुढे आहेत शंकर ओरबे. त्यांनी एक वेगळ्या प्रत क्वालिटीचा एक कडवा ना हो, कडवा पावटा इथे त्याचा एक प्रयोग केलेला आहे.
हो
त्यांच्या आपण शेतात जाऊन बघूया आता. कुठे हो?
आणि हा तिथे पाठीमागं
अच्छा अच्छा, चला आता शेतात जाऊनच पाहूया.
तशी तुरे आले बघ.
हां
इकडे मागे हा आपला आहे.
अच्छा, हा पूर्ण कंपाऊंड केलेला ना?
हा कंपाऊंड केलं आहे खालपर्यंत एक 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 एकर आहे, एक एकर आहे.
हां अच्छा. तर यांचं जे यांचे जे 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 बी हे येतं ना उत्पन्न, ते त्यांचं दापोली कृषी विद्यापीठामध्ये प्रदर्शनासाठी सुद्धा गेलं होतं. गेल्या वर्षी आम्ही दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ केला होता दापोली कृषी विद्यापीठाचा, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर एक चांगल्या क्वालिटीचे ते ते म्हणजे कडवे पावटे पिकवतात शेती, आपण पाहू शकता.
बिगर खताचे, बिगर खताचे.
काय म्हणते? बिगर खताची. अच्छा.
आपले मंडळाचे कृषी अधिकारी दामोर साहेब येणार आहेत पाहणी करायला, सर्व अधिकारी येणार आहेत तहसीलदार.
अच्छा अच्छा. हां, मग ते बियाणं तेच लोक देतात की तुम्ही कुठून आणलं?
ना आपलं मी आणले सरकारी आहे.
हां अच्छा अच्छा, सरकारी बियाणे.
हां
अच्छा ठीक आहे, चांगलं आहे. आणि अजून हे झाले नाही ना, शेंगा झाल्या नाही ना?
ना आता होत आहे.
महिन्याभरात होतील की पा पंधरा, म्हणजे शिमग्याला भेटू शकतात.
नाही पंधरा दिवसात. हां हो हो.
ठीक आहे, शिमग्याला आल्यानंतर आपण पाहूया.
वरचं फुलंच नाही झाले बघ, हे समोर सोबत पेरलेलं आहे.
हां अच्छा, हा का?
<laughs> हे बियाणं वेगळं आहे, हे गावठी आहे.
बरोबर. अच्छा अच्छा, ठीक आहे. शिमग्यात आल्यानंतर परत आपण एकदा ब्लॉग बनवूया. तुम्हाला मी नंदीबैलाचं घरटं दाखवतो. आम्ही लहानपणी त्यातून नंदीबैल काढायचो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुमच्याकडे याला काय बोलतात कमेंट करायला विसरू नका. आतमध्ये आहे ना तो नंदीबैल आतमध्ये आहे, मध्ये मध्ये माती उडवतो. तर ह्याला आहे ना आम्ही असं आहे ना माती बाजूला करून त्याला बाहेर काढायचो. हे बघा, इथं मुंग्या आल्या, म्हणजे नंदीवाले आतमध्ये असतो. आपण जशी मातीमध्ये काढणार तो खाली खाली होत जातो, माती खोदत खोदत. त्यावेळेस लहानपणी काढण्याची ट्रिक्स होती, पण आता काय आठवत नाही कसा आहे तो. खाली खाली गेलं आहे. आम्ही लहानपणी आतून बारीकसा असा नंदीवाले असा असायचा, एक वेगळ्या प्रकारचा किडा असायचा, त्याला बाहेर काढायचो. अजून आठवतंय असले लहानपणी उद्योगधंदे केलेले. बघा इथे सुद्धा आहे त्याचा, तो मध्ये मध्ये माती टाकतोय. व्हाईट ब्लॅक अँड व्हाईट फुलपाखरू कसा उडाला बघा, भारी वाटला गेला. मित्रांनो कोणत्याही झाडाला पहिला मोहर येतो, म्हणजे फूल येतो पहिला, आणि त्यानंतर मग त्याचं फळ तयार होतं. आता इथे आपण तुरीचं फूल पाहू शकता. इथे एक, एक वेगळ्या प्रकारचे तूर आहे, हे बघा. हे असं फूल म्हणजे पहिली त्याची कळी येते, नंतर अशा प्रकारचा फुलतो आणि मग त्याची तूर तयार होते. इथे बघा पूर्ण फ-, हे इथे वेगळ्या कलरचा आहे तुरीचा, इथे पिवळा आहे आणि ही तूर जरा वेगळी वाटते. ही वरची कळीला आल्यानंतर मग खालून पिवळा तयार होते. अशी तुरीची प्रक्रिया आहे तूर बनण्याची.